आज आपण झटपट अशी कुकरमध्ये टिफिनसाठी भाजी करणार आहोत. फ्लावर वाटाणा आणि बटाट्याचे. फ्लावर वाटाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली फुलू द्यायची आहे आणि पाव चमचा जिरं घालायचं. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 2 मोठे कांदे घालायचे आणि 3 पिंच हिंग घालायचं आणि ह्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला नरम पडला की 6 पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा घालायचा. ताजा ताजा घालायचा म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते. आणि छोटा 1 चमचा आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि कांद्याबरोबर ह्याला पण आपल्याला खरपूस असं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ आहे ना जास्त घालायचं नाही, जास्त घातलं ना तर भाजी तुम्हाला बेसनसारखी लागेल आणि चांगलं भाजलं नाही ना तरी पण भाजी बेसन पिठासारखी लागणार. त्याच्यामध्ये मोठा एक टोमॅटो घालायचा आणि नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो नरम पडला ना की छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. एक 5 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे कोथिंबीर घालायची आणि गॅस बारीक करून ह्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. पाव चमचा कसुरी मेथी घालायची. मेथी आहे ना ती कुस्करून चांगली घालायची आणि हिला पण परतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्याच्यानंतर इथे 1 चमचा गोडवालं दही घेतलेलं आहे, त्याला चांगलं फेटायचं आणि नंतरच भाजीत घालायचं. दही घातल्याच्या नंतर ना मसाला चांगला परतायचा. दह्यामध्ये असणारं पाणी आहे ते सर्व निघून गेलं पाहिजे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं, नाही तर भाजीला तुमच्या दहीचा सुवास येणार. त्याच्यामध्ये थोडंसं मी 1 चमचाभर असं पाणी घातलेलं आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. फ्लावर आहे ना तो गरम पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि भाजी आहे ती घालायची आणि तिला पण चांगली परतून घ्यायची. सर्व भाजीला मसाला चांगला लागेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालून झाल्याच्यानंतर एक 2-3 मिनटं हिला शिजवून घ्यायची, म्हणजे तिला भाजीला पाणी सुटतं आणि 1 वाटी पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं, गॅस मोठा करायचा आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्ही गॅस बारीक करून शिट्ट्या केल्या तर 2च शिट्ट्या करायच्या आणि कुकर थंड झाल्याच्यानंतर उघडायचा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट अशी कुकरमध्ये आपल्या टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा.